वाई येथे आदिवासी समाज बांधवांचा संवाद मेळावा संपन्न. वसमत तालुक्यातील वाई गोरक्षनाथ येथे आदिवासी समाज बांधवांचा संवाद मेळावा माजी आमदार कळमनुरी तथा राज्याध्यक्ष आदिवासी युवक कल्याण संघ महाराष्ट्र राज्य संतोष टारफे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व माजी सहकार मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून माजी आमदार संतोष टारफे, डॉक्टर सतीश पाचपुते, गणाजी बेले, दिलीप चव्हाण, अंबादास मामा भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. आदिवासी समाजाने संविधान वाचवणाऱ्या महाविकास आघाडीसोबत राहिले पाहिजे, असे मत संतोष टारफे यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. लाडक्या बहिणी योजनेला आमचा विरोध नाही, परंतु सरकारने लाडक्या बहीण योजनेसाठी आदिवासी बांधवांचा जो निधी वापरून आदिवासी समाजावर अन्याय केला, असेही माजी आमदार संतोष टारफे यांनी खंत व्यक्त केली. आदिवासी समाजाचे जे काही प्रश्न असतील ते पुरेपूर सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील, असेही आश्वासन माजी सहकार मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी दिले. अनेक आदिवासी बांधवांनी आपल्या भाषणातून आम्ही दांडेगावकर साहेब यांच्या सोबत आहोत आणि राहूत, असे ठामपणे सांगितले. या आदिवासी समाज बांधवांच्या संवाद मेळाव्यासाठी 23 गावातील हजारो आदिवासी बांधव उपस्थित होते. या संवाद मेळाव्याचे आयोजन आदिवासी युवक कल्याण संघ वसमत जिल्हा हिंगोली यांनी केले होते. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.